फाल्गुन महिन्यात येणारा होळीचा सण म्हणजे उत्साह आणि जल्लोषाची पर्वणी. महाराष्ट्रात विशेषतः कोकणात शिमगा म्हणजेच होळी हा सण साजरा करण्याची पारंपरिक प्रथा चालत आली आहे. त्याचप्रमाणे ठाण्यातील चेंदणी कोळीवाडा इथे एक गाव एक होळी ही प्रथा अनेक वर्षांपासून जोपासली जाते. दरवर्षीप्रमाणे यंदाही होळीच्या पूर्वसंध्येला चेंदणी कोळीवाडा येथील सिडको बस स्टॉप इथे कोळी बांधवांनी चेंदणी कोळीवाडा कोळी समाज ट्रस्टच्या माध्यमातून एकत्र येऊन पारंपरिक पद्धतीनं शिमगा म्हणजेच होळीचा सण साजरा केला. यावेळेला सुरुवातीला होलिका मातेची परिसरातून वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर प्रथेप्रमाणे होळीची नवजोडप्यांच्या हस्ते विधिवत पूजा करण्यात आली. यावेळेला कोळी समाजाच्या महिला आणि पुरुषांनी पारंपरिक वेशभूषा करत होळीभोवती फेर धरल्यानं होळीचा उत्साह द्विगुणित झाला होता. आमच्या दाराशी हाय शिमगा, सण शिमग्याचा आयला रे आमचा गावा, अशा गाण्यांच्या तालावर कोळी बांधवांनी नृत्य केलं. तसंच उत्सवात तरुण तरुणींसह ज्येष्ठांचाही सहभाग मोठ्या प्रमाणावर होता. या उत्सवाला ठाण्यातील सर्व पक्षनेत्यांनी भेट देत सर्वांना होळीच्या शुभेच्छा दिल्या.